नग्न अवस्थेत ठेचून हत्या, जत तालुक्यात भीतीचं वातावरण. जमिनीच्या वादातून उमदीच्या तरुणाचा जतमध्ये निर्घृण खून. जत तालुक्यातील उमदी येथील एका 26 वर्षीय तरुणास नग्नावस्थेत तोंड, डोके धारदार शस्त्राने ठेचून अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना शुक्रवारी दुपारी उघडकीस आली आहे. जत सातारा रस्त्यावरील बाजार समितीच्या जनावर बाजार आणि डाळिंब मार्केट परिवारातील निर्जन स्थळी त्याचा मृतदेह आढळल्याने तालुक्यात एकच खळबळ उडाली. विकास मलकारी टकले, वय वर्ष 26, राहणार घुलेवस्ती उमदी असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. एकीकडे जतची यात्रा सुरू आहे आणि पालिका निवडणुकीमुळे तापलेलं वातावरण असताना हा खून झाल्याचं उघडकीस आलंय. पोलीस यंत्रणेसह नागरिकही चक्रावून गेलेले होते. मयत तरुणाचे तोंड आणि डोके ठेचल्याने पोलीस यंत्रणेस सायंकाळपर्यंत ओळख न पटल्याने खुनाचे गूढ वाढले होते. या घटनेची माहिती मिळताच जत पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. तर जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांनी भेट देत याचा सखोल तपास करण्याच्या सूचना केल्या. पोलीस आणि घटनास्थळावरून समजलेली अधिक माहिती अशी की मयत विकास टकले हा आपली आई तीर्थाबाई हिच्यासोबत उमदी येथे वास्तव्यास आहे. गुरुवारी सकाळी आईला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तिला दवाखान्यात दाखवण्यासाठी माडग्याळ ग्रामीण रुग्णालय येथे आला होता. तो दवाखान्यावरून आईला उमदीस पाठवून एकटाच जत यात्रेस जातो म्हणून आला, परंतु सायंकाळपर्यंत तो गावाकडे गेलाच नाही. शिवाय त्याचा संपर्कही झाला नाही. नंतर आई देखील त्याला शोधण्यासाठी जत येथे आली होती. तेथे त्याच्या आईने आणि बहिणीने नातेवाईक आणि गावात चौकशी केल्यानंतर तो सापडला नाही. दरम्यान शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास जत येथील जनावरे बाजार आवारात एका तरुणाचा नग्न अवस्थेत डोके ठेचून खून झाल्याचे दिसून आले आणि ही घटना बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांना समजताच त्यांनी तातडीनं धाव घेत सदर घटनेची माहिती जत पोलिसांना दिली. उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर, उमदीचे निरीक्षक संदीप कांबळे यांनी तातडीनं भेट दिली. पोलिसांनी तपास केल्यानंतर हा तरुण उमदी येथील असल्याचे समजले. मयत विकास याची आई, बहीण आणि नातेवाईक आल्यानंतर त्याचे कपडे आणि शरीर पाहून हा मृतदेह विकास याचाच असल्याचं सिद्ध झाले. त्यानंतर मृतदेह पंचनामा करून शवविच्छेदन करण्यासाठी जत ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला, परंतु रात्री उशिरापर्यंत येथे उत्तरीय तपासणी झाली नाही. हा खून दगडाने ठेचून की अन्य धारदार हत्यार वापरून झाला आहे का, यासाठी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी SANGLI येथे पाठवण्यात येत असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. जमीन वादातून खून. घटनास्थळी नातेवाईकांनी मयत विकास याचा खून जमीन वादातून झाल्याचा आरोप केलाय. उमदी येथील 7 एकर जमिनीचा वाद त्यांच्या भावकीसोबत सुरू आहे. गेल्या 10 वर्षांपासून वाद सुरू आहे आणि याच कारणातून त्याला मारल्याचा आरोप आई आणि बहीण यांच्याकडून करण्यात आला आहे. पोलीस त्या दृष्टीनेही तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Umdi.